साऊथ डकोटा ट्रिपमधलं मला सर्वात आवडलेलं ठिकाण म्हणजे हे badlands National Park. आमचं साऊथ डकोटा पिकनिकमधलं हे शेवटचं ठिकाण होतं. संध्याकाळी आम्ही इथे पोचलो, पण इथला हा निसर्ग पाहिला आणि दिवसभरचा सगळा थकवा दूर झाला. अगदी एका वेगळ्याच दुनियेत आल्यासारखं वाटलं. याआधी नेवाडा आणि उटा या राज्यांमध्ये लालसर रंगांच्या वाळूच्या खडकांचे डोंगर पाहिले होते. इथे पण साधारण तसेच वेगळ्या रंगांचे, थोडे आकार वेगळे असलेले डोंगर पाहिले. ही निसर्गाची अद्भुत कला तयार होण्यासाठी लाखो वर्षांची मेहनत आहे. आधी इथे समुद्र होता, मग हळूहळू गाळ जमा झाला. दूरवरच्या ज्वालामुखींची राख इथे येऊन पडत गेली. पावसाने आणि वाऱ्याने खडक झिजत मग हे भन्नाट डोंगर तयार झाले. गाडीतून थोड्या थोड्या अंतरावर उतरून पाहण्यासाठी त्यांनी व्यवस्थित पार्क बांधलेत. सगळीकडे सूर्यफुलं लावलेली होती, त्यात हा नजारा आणखीनच छान दिसत होता. ठिकठिकाणी बाकडे आणि रेलिंग्स बांधलेले असल्यामुळे व्यवस्थित उभं राहून पाहता येत होतं. तुम्हाला ही दृश्य कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.